गणपती बाप्पा
काय बोलशील त्या जगू भाऊजीला जरा बाहेर काढशील का?
याला काय पाहिजे बघ.
ए, सुरमई आहे दोन तीन किलोची एक. तर पाहू शकता तुम्ही.
नाही ठेवीत.
वाट लावू मावशी का देता होता.
एक मिनट में सड़ जा तू पत्नी तुझे समझ नहीं आता, मेरे साथ कभी कभी क्लब नहीं हो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा परत एकदा आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, गोवा सिरीजमध्ये तुमचा सर्वांचं स्वागत आहे. तर आम्ही चाललेलो आहे गोव्याला. तर आमची मंडळी बघा, आता सकाळी वाजल्यात साडेतीन आणि आम्ही निघालोय गोव्याला जायला.
आम्ही आता चाललेलो आहेत आणि आता फुल धमाल करू तिकडे.
John Cena,
पहिली आमची व्हिजिट असेल ती गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी गणपतीपुळे. त्याच्यानंतर आम्ही देवगडला जाणार आहे मालवणमध्ये. नंतर त्याच्या पुढ पुढचा प्रवास असणार आहे Goa.
Goa bye bye Mumbai. आता गाडीमध्ये सगळी बॅग बिग आपली पॅकिंग झालेली आहे. बऱ्याच बा बॅगा घेतल्या बायलोगाई ऐकत नाही. आठ आठ दिवसाचे कपडे घेतले ना, जागा कमी पडले. आता इथं बघा बसायची मुश्किल आहे, इकडे बसायची मुश्किल आहे. बघा मंडळी एकदम पॅकिंग.
हाय हाय, थोडीफार जागा आता ऍडजस्ट करून बसतोय आम्ही.
जागा आहे का? गणपती बाप्पा मोरया. दोन गाड्या निघलेल्या आहेत, अजून एक गाडी पुढे आहे. ए नारळ
गणपती बाप्पा कालवेच्या नावानं प्रवास.
गाईज, एक गाडी निघालेली आहे पुढे, दुसरी गाडी येतोय. गणपती बाप्पा. तर गाईज वाजल्यान सात आणि पोचलो चिपळूणला. जरा सी एन जी संपली म्हणून फुल करून घेतो आता गाडीमध्ये सी एन जी पंप. आणि थंडी कशी आहे, गुलाबी थंडी, जाम बेकार थंडी आहे, खतरनाक अशी थंडी आहे कोकणामध्ये. अजून बराच आम्हाला प्रवास करायचा आहे, शंभर ते दीडशे किलोमीटरचा. वाजल्यात सात. तर चला भेटूया पुढे, पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. गुलाबी थंडी आणि पोचलो चिपळूणला. गाडीमध्ये सी एन जी पण भरली. परत निघू पुढच्या प्रवासाला. मित्रांनो, ब्रिजवर थांबल्यावर मस्त एकदम सुंदर लोकेशन आहे. पोरा फोटो काढतात, फोटोशूट करतात. अरे आहे पोरा काय ऐकत नाही. आमची एक गाडी इथं थांबलेली आहे, अजून एक दोन गाड्या मागे आहेत. इथं लो फोटो काढायला बरीच लोक थांबले.
धुका बघता बघता चकली खातात मुलं.
मित्रांनो पोहोचलो आता गणपतीपुळेला. आमची एक गाडी पुढे आलेली आहे, आम्ही पण आलो. गणपतीपुळेचा प्रवास कसा वाटला, काय बोलशील?
मस्त सुखकर प्रवास झाला आमचा. आता सकाळी निघलेलो आम्ही.
एकदम चांगला प्रवास झाला आणि मस्त आम्ही आता आलोय.
लाजू नको, लाजू नको.
त्यांना जागत नाही राहिली गाडीला.
गाडी लावतात एक मंडळी. गणपतीपुळेचा प्रवास.
मस्त, एकदम मस्त झाला.
आपला युवक कुठे?
आपला युवक राहिले, युवक गाडी चालवत होता.
मोठा छोटा युवक?
छोटा दोन्ही युवक, छोटा युवक आणि मोठा युवक, दोन्ही युवक लिंबू सरबत देतात.
तर मित्रांनो गणपतीपुळेला आले ना तुम्ही, थ्री फोरला मंदिरामध्ये जाण्यासाठी अलाउड नाही, तिथे बॅनर पण लावले. आता मी सांगतो तुम्हाला, आम्ही बघा सगळ्यांचे आमचे थ्री फोर आहेत. <laughs> तर आम्ही रिटर्न चाललो आता पॅन्ट घालायला. पॅन्ट वे घालून तेव्हाच मंदिरामध्ये एंट्री आहे. तर काय बोलशील, काय सांगशील?
काय नाही, चांगला नियम आहे.
चांगला ना तो वरचा कोणते नाही तो धाबे नाही, आम्ही रास फेरी आले. रास फेरी आले, तो गेला पॅन घालून.
ओके, काय बोलशील आता तू?
काय नाही बोलत, मी चाललो माझं घेऊन.
जा
काय कपडे घालायला मग काय?
पॅन्डी पॅन्डी. तर गाईज थोडा आमचा पाव झाला. आता आम्हाला थ्री फोरला अलाउड नाही म्हणून आम्ही पॅन्डी घालू. चलो पॅन्ट पेन के आते. बघा तर मित्रांनो बघा आता पॅन्डी आम्ही घालून आलो. मी पोरा तरी पोरांना मी बोलत होतो थ्री फोरला अलाउड नाही, पण पोरा ऐकत नाही. आता चेंज करून यायला लागला शेवटी. आपण पण पॅन्ट घातलेली आहे फायनली. तर कुठल्याही मंदिरामध्ये थ्री फोरला अलाउड नाही, कुठेही जा मंदिरामध्ये. समोरच आहे एंट्री मंदिराची.
गणपती बाप्पा.
मोरया. मंदिरात जाण्यापूर्वी कॅमेरा मोबाईल बंद करा असा तिथे लिहिलेला आहे. तर आपण शूट करण्याचा प्रयत्न करू, आतमधीतला तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. हे बघा इथे बोर्ड लिहिलेला आहे.
एके दिवशी दोन शैतानांना सेवा देतात. सकाळी अकरा
काय बोलशील? आपण ते त्रिपुरवाली दोन तीन पोरा बघितली मंदिरात, त्याच्याबद्दल काय बोलशील आता तू?
काय नाही, चालतं तिकडे त्रिपुरवरती पण.
बाबांना सांगा बरं एकत्र फोटो आपले
खालती पाया पडायचं नाही, खालती कोण असते?
भूत राक्षस.
कॅमेरा बंद ठेव, घेतील माझे.
गाईज, दर्शन झालेलं आहे आणि जगू भाऊजीची थोडी मुलाखत घेतो आता. तर इथं येऊन आपला सकाळचा प्रवास होता, कसा वाटला?
एकदम मस्त वाटलं उलट.
अंक्या बाय, काय बोलशील?
काय ना बाबा बोलता तुम्हाला कोंबडा पांबल लवकर झाला.
नाही नाही, तसं नाही बोलायला लागेल भाई. भाई लास्ट थोडा बोलायला
मस्त आपण टायमिंगशी आले गे रे.
टायमिंग शिर आलेलं आहे हो. आणि पहिले याचं फोटो काढायला लागले मार्केट आणि घर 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 मंदिराच्या आवारात बघा भरपूर सारे भाविक बघतायत दर्शनासाठी. आणि
आम्ही आता पाहू शकता, आम्ही आता गणपती पुण्याला आलेलो आहेत. आमची पाच दिवसाची ट्रिप असणार आहे आणि आता आम्ही इथून मालवणला जाणार आहेत आणि तिथे फुल खाणार आणि फुल पिणार आणि फुल एन्जॉयमेंट करणार. आम्ही जवळजवळ वीस पंचवीस लोक आहेत आणि आज आमचा धमाकाच असणार इथनंच गेल्यानंतर.
फायनली आता आपल्याला लागलेली भूक आणि एक लोकेशनला पोहोचल्या.
नको थांब जरा, काय तू काय करतोय?
जरा यांचा मात वाद चालू आहे.
गरम गरम
वाद पहिले तुम्ही सॉल्व करा. आपल्या आल्यात वाद पहिले सॉल्व करा यांचा.
गरम एवढे गरमी गरम
आणि
वाद काय ना, आता भाकरी वाटून घ्यायच्यात प्रत्येकाने.
अंक्या काय बोलशील त्या जगू भाऊजीला जरा बाहेर काढशील का?
याला काय चूत पाहिजे बघ.
त्याला इंटरव्ह्यू घ्यायची म्हणा त्याची.
लाल घेतला घेतला बाते.
लाल बुटा.
ओढणी
आता पायावर
कोंबडा दाखव पहिले, कोंबडा दाखव, कोंबडा दाखव.
चेंबूर आहे ना
तुला तुला सांगायला जमणार
काय
गाडी
थांब, गाडी आले, गाडी आले. लागले पोरांना तावाची भूक ना, वाजल्या साडे अकरा ना, पोरा नाही ऐकणार आता.
हो पाहू शकता गावठी कोंबडे दोन याच्यामध्ये आणि नेरेपाडचा ढीक दाखव. नेरेपाडचा ढीक याच्याकडून
मागची दिसत रॉकिया, सेम रॉकिया. बॉक्स आणायची त्याला आठवण होती पण बुटांची सुध नव्हती.
मंडल जबाबदार आहे.
म्हण- नाही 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 बॉक्स कसा उचलून आणला असा तो का नाही विचारला?
बॉक्स आला.
अरे ते गावा विसरले मोठं.
त्याच्यावाला बॉक्स बरोबर आणले उचलून. काहीच पोरा बघा कशी मेहफिल मध्ये बसल्यात आरेवारे बीचच्या जवळ. आपले लंच लंच टाइम मित्रांनो, लंच टाइम आहे आणि सगळ्या पोरांना कोंबडा खायचा होता, तर कोंबड्याची जिम्मेदारी सोहिलनी घेतलेली, सोहिलनी घेतली जगू भाऊच्या आणि आपल्या बनवून घेतलेले मस्त. तर पोरा घेताना आणि याची राहिली बुटा घरी. आणि सगळे पोरांना चमचमीत खायला जाणार, तो डबा न्यायला उचलू.
पहिले तो गाणं मग
तू असं बॉट काढलं त्यांची बावजी ना.
कोंबडा आणि भाकरी आणि रत्नागिरीला खातोय आम्ही. टेस्ट बघू, टेस्ट.
घे घ्या.
एकदम लजीज लजीज. मित्रांनो, आपण आलोय आता आरेवारे बीचला. क्राऊड एकदम कमी आहे, पण बघा एकदम सुंदर आणि निवांत बीच. जर तुम्ही रत्नागिरीच्या पुढे गणपतीपुळेच्या पुढे आलो ना, असंच बीच बघायला भेटते, एकदम निवांत आणि शांत. आता मस्त ल लंच केला आम्ही, जेवलो. जग्या भाऊच्या काय ऐक नाही, चालला ब डायरेक्ट समुद्रात पवाला. नमस्कार मित्र मित्रांनो, आता पोचलोय तारकर्लीच्या फिश मार्केटला. आपल्या मागे आहे फिश मार्केट आणि पोरा घेतात मच्छी. तर आपण जाऊया पोरांकडे आणि मच्छीचा पण काय रेट आहे मी तुम्हाला दाखवतो. सातशे रुपये किलो प्रॉन्स. तो नाही काय कसं माझा कसा आहे रेट? सुरमई आहे दोन तीन किलोची.
कोणाला असेल बघ, फोटो काढतो तो.
पोराही घेतले सुरमई. प्रॉन्स, सुकी मच्छी. बांबू हॉटेल का? तर पाहू शकता तुम्ही.
नाही ठेवीत.
वाट लावू. मावशी का देता होता कापाला. मावशी एकदम पातळ पीस करा, तरी पण वीस पंचवीस किती होतील अंदाज? चाळीस करा, चाळीसच्या वरती. ठीक आहे ठीक आहे, तेव्हाच आम्हाला परवडते.
मावशी ऐक ना मावशी,
अय, पिशवी ठेवता.
हा माझे दोन हे ठेवा थंड.
अ मावशी
चाळीस तीस करतील मावशी. आता या पीस. मावशी तुम्ही कटिंगचे किती पैसे घेता? तीस रुपये किलो ना? ओके.
नाही मावशी आपल्याकडून कमी घेतील, कमी पन्नास रुपयांनी करणार आपला घ्या सगळा.
कमी करणार आहे ना?
इथे प्रॉन्स पण तुम्हाला साफ करून भेटतील. On fire on fire. काही आता वाजले सात आणि पोहोचलोय रूमवर. रूमवर पोहोचल्या पोहोचल्या पोरांची धावपळ चालू झाली कुकिंगची. तर आपले मेनू बघूया आता काय काय बनणार आहे जेवणासाठी.
आता लाव कांदा.
समोरच बनतोय प्रॉन्स.
अरे तो कांदा चालू आहे.
प्रॉन्ससाठी गडबड चालू आहे. इथे मसाला का तंदुरी.
बस का
ये तंदुरीची जी ये तंदुरीची जिम्मेदारी सोहेल का आहे पूर्णपणे. आणि इथे चिकन रस्सा, सुरमई पण आहे.
मावशी टाकत असेल झाले हो.
गाईज मस्त आपला चिकन मॅरिनेट होऊन मशीनमध्ये टाकतो, लगेच रेडी होणार आहे. इथं आपला चिकन बन रहा है, चिकन तंदुरी बन रहा है यहाँ पे.
हे म्हणा पण चिकन तंदुरी म्हणजे बस, मग तुझं म्हणणं नको टाकू.
और इथं आता अंडी आपला ऐकत नाही, लगेच बोलता अंडी मी बॉईल करायला घेतो फटाफट, सगळी टाका एकदा.
नाही बस एवढा ठेव. आणि कालचा यार आहे. ना भेटत रे.
ओके हां, यो आपला पहिला काय आहे?
यो उचल. हे chicken air fry, air fry मध्ये chicken Tandoori.
Chicken air fry tandoori.
Yes. ऐक ना, तो मशीन उचल आणि ती
गुल्ला हुल्ला उरे उरे. गाईज आपण करणार फिशिंग आणि आपला रॉड तर रेडी होतोय, रिले पण लावून झाले. अभिषेक बोलतो दोन तरीची ताऱ्या पकडू समुद्रात. सुरमई सुरमई त्याची रॉड फिशिंग करून सुरमईचा प्लॅन आहे.
बाव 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 आणि कोंबी कोंबी कोंबी
आणि आपली समुद्राची खाडी, डुप्लिकेट माशांचा पूर्ण सेटअप आहे.
गल बघू शकतो मी.
प्रत्येक मासे जर मोठी दहा पंधरा किलोची सुरमई आम्हाला गुंतवायची असेल तर असे मासे लावायला लागतील.
ना सुरी बिरी ना.
ती बघ ती बघ ती बघ तुझ्या बाजूला ते बघ.
छुरी नाही.
एवढी भारी तुटल का?
बघ यो मासा खतरनाक येतो असं असं. काहीच सुरमई तंदुरी चिकन, इकडे चिकन तंदुरी रेडीच आहे.
मग
एकच नंबर वाट लावू.
वाट लावू.
बसल्यान डायरेक्ट सुरुवात, ऐकतच नाही. आणि आता आपला गाय चिकन तंदुरी रेडी, खायला मस्त टेस्टी.
रेडी ठेव प्लेटमध्ये ठेव.
नाही थांब, झाला नाही, थोडासा अजून ठेवतो.
अजून वीस मिनिटाला ठेवायला लागेल.
नाही, पाच मिनिटं ठेवतो, पाच दहा मिनिटं होईल.
सिंगिंग करणारे भाई, भाई बोलता मी सिंगिंगच करीन, तर कुठला गाणी म्हणतं बघू दे.
तो यो नेऊन वत, यो जरा नेऊन वत कुठं तरी.
काय नाही नाही तो राहून दे त्याच्यानंच, आता कुठं नाही होतात मी चमचा इकडे वाटला तर.
आठवार पोरीनं काम लेके पानी दारू पीने वालों की यही कहानी पेट भर के मैं जितनी भी hello baby how do you do, एक मिनट में सड़ जा तू पत्नी तुझे समझ नहीं आता, मेरे साथ कभी कभी क्लब नहीं होता, एंटीसेप्टिक कौन लगाता, क्योंकि क्योंकि चार कोटर रोज का काम मेरा रोज का ना मुझको कोई रोके तो ना किसी ने रोका हो.
अरे लाव आणि काय.